छोट्या पडद्यावरील tula Shikvin changlach Dhada ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेत अक्षरा आणि अधिपती यांची जोडी प्रेक्षकांची अत्यंत लाडकी जोडी बनली आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकार प्रेक्षकांच्या कौतुकास पात्र ठरला आहे. मालिकेत अक्षरा हे पात्र अभिनेत्री शिवानी रांगोळे साकारताना दिसते. शिवानी रांगोळे हिने सोशल मीडियावर शेअर केलेला एक फोटो सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. तर tula Shikvin changlach Dhada या मालिकेत शिवानी रांगोळे साकारत असलेल्या अक्षराच्या भूमिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. अभिनयासह शिवानी सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. ती तिच्या आयुष्यातील घडामोडी, स्टेजवरच्या गमतीजमती नेहमीच सोशल मीडियाद्वारे शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असते. अशातच तिने शेअर केलेला एक फोटो सर्वांचेच लक्ष वेधून घेतोय. शिवानीने तिच्या मालिकेतील खास लुकमधील फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये तिच्या हातात विळा देखील दिसत आहे. तर शिवानीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे तिच्या हातात विळा घेतलेला आणि भगव्या रंगाची साडी नेसलेला अगदी गावरान फोटो शेअर केला आहे. तिचा हा फोटो बघून चाहत्यांनी तिच्यावर लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पडला आहे. शिवानीच्या फोटोवर चाहत्यांनी आत्ता कोल्हापूरकर म्हणून शोभत आहात, मास्तरीनबाई विषय हार्ड केलाय की, मास्तरीनबाई झाल्या शेतकरीण, अप्रतिम अशा विविध प्रकारच्या कमेंट्स करून शिवानीच्या लुकचं कौतुक केलं आहे. दरम्यान शिवानीचा हा शेतकरी महिलेचा लुक मालिकेतील आगामी भागाबद्दलचा असल्याचं बोललं जात आहे. भुवनेश्वरीने अधिपती व अक्षरा यांना घरातून बाहेर काढल्यानंतर दोघेही मिळेल ते काम करत आहेत. त्यामुळे मास्तरीनबाई आता शेती करणार की काय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर शिवानी रांगोळेचा हा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.